नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो मी मित्रांनो चोराडे या मैदानावरती. तर चोराडे मैदानावरती एकदम जग जबरदस्त असं व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आलेलं आहे. आणि जसं आपण म्हणतो आपला देश, आपल्या देशासाठी आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे, असं जे आपल्या देशावरती सीमेवरती आपल्यासाठी आपण जे सिक्युअर राहतोय, ज्यांच्यामुळे राहत राहतोय, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजेच की आपले दादा फौजी, जे फौजमध्ये आहेत, ते आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचा बैल आहे या ठिकाणी. त्यांना अ, बैलगाडा शर्यतीचा भरपूर नाद आहे. आता ते तो अ, म्हणजे तिकडच्या साईडला सेवा करत करतच तो ते नाद जपतात, त्याविषयी त्यांची आपण माहिती घेऊया. बैल पण त्यांचा जबरदस्त आहे, आत्ता सेमी फायनलसाठी पात्र झाला आहे. दादा, तुमचा मला परिचय सांगा आणि आपल्या बैलाविषयी माहिती सांगा मला.
माझं नाव गणेश मारुती खंडागळे, राहणार कामती, पोस्ट चुरली, तालुका कराड. मी आर्मी एक्समॅन आहे. मी दोन हजार बावीस रोजी मी आपला रिटायर झालो आहे आणि त्याच्यानंतर मला आपला नाद म्हणजे नाद होता पहिल्यापासूनच, फक्त त्यानंतर माझा भरत एक येईल का सर?
या की दादा,
इकडे मध्ये
माझा भाऊ भरत माधव खंडागळे. मला आता होतंच फक्त एवढंच की माझ्यापेक्षा जास्त नाद आपला तळा आहे.
हे तुमचे छोटे बंधू.
छोटे म्हणजे
छोटे बंधू म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अ, फौजमध्ये असायचा तुम्ही तिकडच्या साईडला, त्यावेळेस जास्त हा नाद जपायचं काम तुमच्या बंधूंनी केले.
ते बंद होऊन गेलं.
अ, तुमचा हा नाद अ, तरी दादा तुम्हाला कधीपासून लागलाय हा तरी नाद?
कमीत कमी एक वीस वर्ष झालं मला.
वीस वर्ष.
वीस वर्ष म्हणजे हां, म्हणजे मी भरती आहे दोन हजाराचा, त्याच्या आधोपासून मला आहे.
वीस वर्ष.
फक्त ब फौजमध्ये भरती झाल्यानंतर मला हा नाद माझा सुटला होता. फक्त युवा असल्यामुळे परत तो मला नाद लागला.
म्हणजे भलं तुम्ही तिकडच्या साईडला असायचा, पण तुमचे बंधू या ठिकाणी तो अ, नाद जोपासायचे या ठिकाणी.
जबरदस्त. हां,
तर दादा, आपला दावणीला कुठली कुठली बैल आतापर्यंत होऊन गेलेत?
पहिलाच
दावणीचा आपला पहिलाच बैल, पहिलाच बैल हा.
पहिलाच पहिलाच बैल
दादा, आपल्या बैलाविषयी मला सांगा, नाव काय आपल्या बैलाचं तरी?
सरदार.
सरदार. आणि नेमकं कधी घेतलं आणि त्याची किती मैदानं झाले?
एक दोन महिने झाली आणि बले घातला होता आसूनमधून, विटा आसून तिथून बले घातला होता.
हां,
एक लाख पंच्याहत्तर रुपये बैल आपण खरेदी केला होता.
काय बघून घेतलं होतं म्हणजे काय
फक्त एवढंच की खिलार आपला आहे म्हणून तेवढाच जातीवंत आणि फक्त एक आपलं खिलार आहे, त्याची आपली मोज आणि त्याचे पाय पुढचे आणि मागचे पाय आणि आणि आपलं एक जातीवंत बैल आहे, फक्त तो बरोबर आपल्या घातला होता आपण.
मग जातीवंत बैल असं.
आत्तापर्यंत ह्याची मैदानं कुठं कुठं झालेत दादा तरी?
पहिलं मैदान हे आपण वडगावला गेले.
वडगावला.
वडगावमध्ये तीन नंबर तासाला अं, गाडी गटात पास झाली. त्यानंतर चोराडला आपण गट पास केला आहे. सेमीपर्यंत गेलो आहे, पण सेमीला आपल्याला एक आणि आठ नंबर तास मिळाला, तरी पब्लिकडं आपण आपण पळालो आहे, तिथं आपण मार खाल्ला आहे.
म्हणजे आपल्या बैलाचा पळ नेमका कुठल्या खांदी आहे आणि
दो दो दुई खांदी बाहेरनं पळतोय, आतनं पळतोय, चार खांदे,
दोन खांदे दोन खांदे आपल्या वाळमध्ये.
चार चारही खांदी फिरतो
हो,
चारही खांदे
आपला, म्हणजे कुठनं पण आपण घालू शकतो, काय
चार खांदे बोल. हो.
कुठलं पण घालू शकतोय
काय विषय नाही.
हां.
ना.
आता आपल्या बैलाचं साधारण वय काय तरी आता सरदारचं?
तरी अंदाजे माझं
अं, सात वर्षे.
चालेल.
म्हणजे दुसरा आहे का आता?
हो.
दुसरा
आणि आतापर्यंत म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानात तरी गुलालात राहिलाय आपला बैल?
ओगलेवाडी.
ओगले ओगले
ओगलेवाडी ज्या दिवशी आणला त्या दिवशीच त्याला आपण बिनजोडला पण घेऊन गेलो होतो.
हा,
बिनजोडला एक नंबर त्याने गेला.
बिनजोडला बिनजोडला कुठल्या बिनजोडला दादा तरी नेला त्याला तुम्ही?
ओगलेवाडी.
हा ओगलेवाडी.
ओगलेवाडी. ओगले ओगलेवाडीच्या बिनजोडला कोण होता त्याच्याबरोबर तरी?
आपला ह्यो तुमचा अं, ह्याचा अं, तुमचा रुक्मिणीचाच आपला ह्यो काय त्याचं नाव, सरदार तो.
शिव सरदार ते उभी सरदार.
नाही नाही, अं, तो दुसरा सरदार.
हां, दुसरं नाव आहे त्या बैलाचं, ते लक्षात नाही सर.
हां.
हा, भरपूर वेळ झाला असेल.
हम्म.
घ्या की घ्या, सांगा, पटकन घेऊन घ्या. थांब जरा दोन मिनिटं थांब, त्यांना फोन घेऊ द्या की घ्यायचं असेल तर, आहे का नाही?
हम्म. हम्म, नाही बघा आता.
हा, त्याला कर चालू केला का? दादा, आपल्या बैलाचं नेमकं वैशिष्ट्य काय सांगाल? कशा प्रकारचं आहे? मारतो बैल जास्त का दावणीला एकदम शांत आहे? कशा प्रकारचं आहे नेमकं?
ग- मी घरात जरी नसलो तरी आमची मंडळी वैरण भरड पाणी, वडील आमचे आ, म- मंडळी वडील कोणीही जाऊ बिंदा जायचं, बैल धरायचा,
हा, म्हणजे एकदम शांत आहे आपला.
शांत बैल,
मैदानावर कशा प्रकारचा त्याचा स्वभाव, काय तापट वगैरे काय
तापट वगैरे काही नाही. हाय असं आत्ता मी आलो ते डायरेक्ट बैलाला धरलंय तुमच्या देखत, काही काही केलेलं नाही त्यानं.
काय एवढं काय एकदम शांत आहे, शहाणा बैल आहे.
शांत शांत बैल, हो शांत.
दादा, काय सांगाल आपल्या तुम्ही सरदार विषयी? या इकडे.
काय नाही, बैल आपला चांगला आहे.
आतापर्यंत म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या मैदानात त्याला घेऊन गेलाय तरी?
मी कृष्ण हॉस्पिटल सर्व्हिसला आहे.
हा,
दोन तीन वेळा मैदानावर आलो, मैदानावर तीन वेळा गट पास केला मैदानावर. बैल चांगला, बैल चांगला पळतो.
आतापर्यंत दादा कुठल्या कुठल्या बैलांच्या बरोबर आपला पळलाय सरदार तरी?
आत्ता सर
हा तुमचा सरजा किती पुढे
हा, या की या की या की, या की या.
सुरली, आता सुर सुरलीचा अड्डा झाला का नाही, सेमी क्रमांक सातला म्हणजे फायनल सातला गाडी उतरलेली आळसूनचा सर्जा, त्याच्याबरोबर त्यानं दोनदा गट पास केलाय, दोन वेळा गट पास केलाय.
तुम्ही पण या दादा इथे. हा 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 हम्म दोन वेळा गट पास केला.
याचा कडोलीचा बलमा आहे का नाही, त्याची गाडी चोराच्या फाटीला आम्ही तीन नंबर तासाला आम्ही चार नंबरला बलमा होता आणि त्या तीन नंबरला आम्ही होतो, तिची गाडी आम्ही मारली आहे.
हम्म हा, होय, बघू शकता अशा प्रकारचं म्हणजे ही बैल काय आहे, उजेडात येणं खूप गरजेचं आहे दादा, बरोबर आहे ना?
हो
आजपर्यंत म्हणजे तुम्हाला कसं काय कुठल्या कुठली बैल भेटतात किंवा पायऱ्याला काय मोठ्या बैलांना कधी फोन केलाय का तुम्ही?
सर, अजून आम्ही आत्तापर्यंत
नाही.
हा,
मोठ्या पायऱ्यात कुठल्याही गेलेलो नाही.
आतापर्यंत
ठाकूर नाही, बकासूर नाही, सुंदर नाही, अजूनपर्यंत कुठल्याही म्हणजे ह्याच्यात गेलेलो नाही. आपली रीतसर जे शेतकरी आहेत त्यांची जी बैल आहेत त्यांच्या संगत आम्ही पैर करून आत्तापर्यंत पळालो.
हा, म्हणजे आपल्या बाय हा
आज पण आम्ही पायरा केला होता, म्हणजे इथलं चोराडचे फौजी आहेत, त्यांच्याबरोबर बैलाबरोबर पायरा आपण केला होता.
हा.
त्याच बैलाबरोबर आपण आता पळलो एक नंबर तासाला, एक नंबर ग- गटाला,
एक नंबर गटाला, एक नंबर तासाला तासाला कडनं पळला एकदम.
एक नंबर तासाला पळालोय. हो, कळालं पळा.
तर आपल्या गाडी लागले पुढं, ठीक आहे.
काय
फक्त एवढंच की आपलं ते म्हणतात ना ॲडजेक्टिव्ह आणि
हा
फॉल गाडीला त्यांचा निकाल आहे
वायदे द्या, हे करा ते करा,
हा
आणि दोन नंबर तासाला गाडी आपली उत म्हणजे गाडी आपली बसल्याच जमा होती, पण फॉल गाडीला निकाल असल्यामुळे त्या गाडीला निकाल देणार ते.
ते मला जमणार नाही. <laughs> निकाल
असं झालं.
हां,
नक्कीच तुमचं तो प्रत्येक मैदानात दादा नाव करेलच. आता तुम्ही काय सांगाल, आता तुम्ही आर्मीमधून रिटायर आहे आणि आता हा तुम्ही नाद जोपासताय, कशा प्रकारच्या तुमच्या भावना आहेत त्याच्या प्रती, कशा प्रकारचा हा नाद आहे तुम्ही जोपासताय दादा तरी?
सर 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 आता त्यांनी सांगितले तुम्हाला की हे क्वेश्चन शाळेत हे आपलं स्टाफ आहे माझे माझे स्टाफला ते सिनियर आहेत.
हा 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 हा
आठ दिवसातून एक दिवस फक्त मी बाळाजवळ येतो.
हा
कुठं कामतीला राहायला मी कराडमध्ये.
कामटीला. हा
आठ दिवसातून एक दिवस मी येतो, त्याचं संपूर्ण जोपासना आपलं त्याचं खाद्यपिद्य काय असेल ते संपूर्ण म्हणजे तो बारकाईच बघतो ते.
हा हम्म.
फक्त फक्त मी नावाला फक्त येतो.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही सपोर्टिव्ह आहे एकदम बैलाला, कुठल्याही प्रकारची कुठं पण गरज लागली, कशाची गरज लागली तर मी आहेच तिकडच्या साईडला.
हां सर, हो तेवढं आहे
तर दादा हे मित्रमंडळ तुमचे येतात, कशा प्रकारचं त्यांचं सपोर्ट असतो तुम्हाला प्रत्येक मैदाना मैदानामध्ये?
सर. भरपूर सर, भरपूर. आता हे हा बारका भाऊ आहे, ह्यो आपले स्टाफचे आहेत. आता बाकीचे ते गाडी सोडायला गेले ते बाकीचे म्हणजे जेवढी म्हणजे तुम्हाला तुमचा यूट्यूब चॅनल तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल तुम्हाला
हम्म.
चॅनलमध्ये बसणार नाही एवढी माणसं आहेत,
एवढे माणसं आपल्याजवळ, फक्त एवढंच की आता बाकीचे आपल्या गाडी सोडायला गेलेत.
बाकी सगळे वर गाड्या बघायला गेले.
म्हणजे मित्रमंडळ एवढा की हाक मारली की तिथं लगेच हजर आहे.
हो लगेच आहे ना.
अशी मदतीला कधी पण तत्पर आहेत.
तर आता बघाय त्या मनानं बघाय गेलं तर आता ह्यो एक बैल आहे, घरात एक आहे अजून दुसरा, म्हणजे आदत वासरू आहे,
हा हा हा
आदत आहे.
आदत वासरू घरी आहे अजून,
आणि दुसरं एक घरात आदत वासरू अजून एक आहे.
म्हणजे अशी तुमच्या दावणीला तीन बैल आहेत तसं म्हणाय गेलं तर.
तीन बैल आहेत. हां, तीन बैल आहेत.
आणि आणि हा नाद म्हणजे तुम्हाला आत्ता आत्ताच म्हणजे तसं म्हणाय गेलं तर.
तसं बघायला गेलं तर सर बैल आणून माझा अंदाज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, त्या दिवशी बैल दारात आला, पहिलाच दिवस, त्या दिवशीच गटपास करून बैल घरी आला.
हा नवरात्रीला. हा म्हणजे तुमच्यासाठी मोठीच ही गोष्ट आहे सगळ्यात, कारण का प्रत्येक बैल मालकाला म्हणजे बैल ज्यावेळेस आपला बसतो त्यावेळेस त्याचा जो आनंद असतो, आणि पहिल्याच पहिल्यांदाच आणला आणि पहिल्यांदाच तो गट पास झाला, ती पण सगळ्यात मोठी म्हणजे सेमी फायनल राहू द्या पण गट पास होणं पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हो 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 काय काय माणसांना दहा दहा वर्ष गटपास होत नाही ते.
कारण का गट पास पण होत नाही, ही पण भरपूर सारे लोक आहेत की त्यांना गट पण पास होत नाही, भरपूर साऱ्या किमतीची बैल आणली जातात, पण शेवटी गटाला मार खाल्लं तरी त्यांना खूप
सर हम्म
हो हो हो
वाईट वाटतं, पण आपला पहिल्यांदाच आणला आणि पहिल्यांदाच गट पास झाला, ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे गुलालापेक्षाही भरपूर
सर मोठी गोष्ट सर.
हो हो
मोठी गोष्ट आहे. तर बघू शकता अशी जबरदस्त व्यक्तिमत्व मित्रांनो बघू शकता फौजी साहेबांच्या बरोबर.
अ, कोणाच्या नावा पळतो बैल काय?
सर तसं बघायला गेलं तर म्हणजे आमची पुतणी आहे तीन नंबरची, म्हणजे फौजींची तीन नंबरची मुलगी, तिच्या नावा गाडी पळत होती आत्तापर्यंत.
हां.
पण आता कसं झालंय, नावानाव जसं जसं आपण पुढं जातोय तर तसं आपल्याला एक आणि आठ या दोनच फाट्या यायला लागल्या त्या सीमेला.
तास होय.
हां हां.
त्यामुळं काय केलं, नाव चेंज केलं, अं, आपलं कुळस्वामीच्या नावानं आपण गाडी पळवतो.
दादा, असा फॅक्टर काय असतो का हो? काय म्हणलं जातं की नाव चेंज केलं किंवा काय हे केलं तर आपण दुसरीकडे लागू शकतो, असं कितपत?
नाही सर, असा बघण्यात आहे की म्हणजे मला कळतंय असा अनुभव आहे की की नावात बदल केला
हा हा
की जे माणसाचे हे प्रतिक्रिया येतात की बाबा ह्याच्या नावावर नको, त्याच्या ना नावावरती नको, की ती पण शंका मा माणसांची मनातली बरोबर आहे.
हा हा
म्हणजे काहींच्या मागं साडेसाती असते, काय असतंय प्रत्येकाच्या मागं, त्याच्या मनानं ती बरोबर आहे.
हा म्हणजे आपण बघू बघायचं की बाबा चेंज केलं तर काय फरक होतोय, काय नाही होतोय आपल्या मनासाठी.
हां हां
बाकी काय एवढं आपण काही विश्वास त्याच्यावरती ठेवत नाही, आहे ना?
नाही, बरोबर आहे, बरोबर. अरे आलो की रे, आलो.
अं, बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारचं जबरदस्त
अ, बैलाचं नियोजन कोणाकडे असते?
बरं, नियोजन ड्रायव्हर आणि मी.
तुमच्याकडे असते.
हो.
अ, फौजी, असं कधी झाले का बाबा आता वायदी तुमच्याकडून पण मागितली आहे?
हां हां नाही, आजपर्यंत माझ्या बैलाला आणि अं, म्हणतात बरेच लोक अमक्याला आपलं वायदे द्या, हे करा ते करा.
वायदी मागितली का आता? हां.
नाही, माझा बैल पळतोय, पळणार कायम. आणि हे मोठे मोठे बैल आहेत bakasur वगैरे ते, त्यांना मी वायदे देणार नाही, कारण का माझा बैल पळतोय.
म्हणजे पळत असला तरी वायदी मागतात अजून पण माणसं.
हां माग पण मी वायदे देणार नाही.
मागतात मागतात.
एक एक नाही दिवस आपलं
एक मैदान कमी पळीन पण वायदी मी देणार नाही.
हां नाही, कारण का तेवढा माझा कॉन्फिडन्स आहे, माझा बैल पोहतोय तेवढा आणि कायम पळणार पुढे इथनं पुढे सुद्धा.
तर बघू, बैलावरती विश्वास आहे, बैलामध्ये धमक आहे, नक्कीच तो करून दाखवणार आणि स्वतःहून लोक येतील तुमच्याकडे.
शंभर टक्के. हां
पण एवढं आहे की बाबा जी गोष्ट चुकीची आहे तिला सपोर्ट आपण करायचा नाही, एवढं एवढंच अशा प्रकारचं त्यांचं अं, प्रामाणिक असं मत आहे.
हां शंभर टक्के. हां करायचं. हां
आणि दादांचं खरंच चांगलं मत आहे हे, कारण का वायदी दिली नाही तर घेणार कुठनं, अशा प्रकारची गोष्ट असते.
हां हां बरोबर.
तर मी तर मित्रांनो, असं जबरदस्त व्यक्तिमत्व जे की फौजमध्ये असून पण हा आपला नाद सांभाळतात आणि त्याच बरोबर त्यांचं मित्रमंडळ पण मोठ्या प्रमाणात त्यांना सपोर्ट करतात. तुम्हाला दादा असेच अं, तुमचा नाद उत्तरोत्तर पुढे जावा आणि तुम्हाला यश भेटावं हीच अपेक्षा करतो आणि मी इथंच थांबतो आणि तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो दादा. धन्यवाद.